मित्रांनो, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील महिलांना आता पंधराशे रुपये मिळणार आहेत आणि यासाठी एक जुलै दोन हजार चोवीस पासून ऑनलाईन अर्ज सुरू होणार आहेत. आणि तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर यासाठी कागदपत्र लागणार आहे आणि कागदपत्र कोणतं हे तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे, कारण तुम्हाला कागदपत्र कोणतं तेच माहित नसेल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकत नाही. तर या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी लागणारं आवश्यक कागदपत्र कोणकोणतं ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून द्या, कारण या योजनेबद्दलचे इतर व्हिडिओही तुम्हाला यापुढे पाहायला मिळतील. मी अविनाश तिरमले, काही टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे पुढील प्रमाणे. तर पहिलं डॉक्युमेंट आहे आधार कार्ड, त्यानंतर ration card, passport size photo, बँकेचे पासबुक जे आधार कार्डशी लिंक असणे गरजेचे आहे आणि आधार कार्डशी तुमचं बँक पासबुक लिंक आहे की नाही हे कसं चेक करायचं मोबाईलमधून याचा व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट्स नक्की करा. त्यानंतर तहसीलदारचा उत्पन्न दाखला जो अडीच लाखापेक्षा जास्त नसावा, अडीच लाखाच्या आत उत्पन्न दाखला असणं गरजेचं आहे. त्यानंतर शेवटचं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे डोमासाईल सर्टिफिकेट, त्यालाच आपण अधिवास प्रमाणपत्र म्हणतो. डोमासाईल सर्टिफिकेट किंवा जन्म दाखला या दोघांपैकी एक डॉक्युमेंट मॅन्डेटरी राहणार आहे. आता खूप जणांना हे माहित नसेल तर डोमासाईल सर्टिफिकेट काढण्यासाठी कोणतं डॉक्युमेंट लागतं आणि उत्पन्न दाखला काढण्यासाठी कोणतं डॉक्युमेंट लागतं ते पण पाहून घेऊया. त्यानंतर उत्पन्न दाखला काढण्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे कोणकोणते ते पुढील प्रमाणे. तर सर्वात पहिलं आहे स्वयं घोषणापत्र. तर हे कुठं मिळेल हे तुम्हाला computer world centre dot com या वेबसाईटवरती मिळून जाईल. वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे, तिथून तुम्ही त्याला डाउनलोड करू शकता. त्यानंतर रेशन कार्ड, स्वतःचं आधार कार्ड आणि पासपोर्ट साईज फोटो एवढं डॉक्युमेंट तुम्हाला उत्पन्न दाखला काढण्यासाठी लागणार आहे. त्यानंतर आता डोमासाईल सर्टिफिकेट काढण्यासाठी लागणारं आवश्यक कागदपत्र कोणकोणतं ते पाहूया. तर ते डॉक्युमेंट पुढील प्रमाणे, यासाठी सुद्धा स्वयं घोषणापत्र लागतं आणि हे स्वयं घोषणापत्र सुद्धा तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती computer world centre dot com याच्यावर मिळून जाईल आणि याची वेबसाईट लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मिळून जाईल. त्यानंतर स्वतःची एल सी म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला, त्यानंतर वडिलांची एल सी, जर महिला असतील तर महिलांना सुद्धा त्यांच्या वडिलांची एल सी लागेल म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला लागणार आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर आधार कार्ड, रेशन कार्ड आणि पासपोर्ट साईज फोटो एवढं डॉक्युमेंट तुम्हाला डोमासाईल सर्टिफिकेट काढण्यासाठी लागणार आहे. तर मी तुम्हाला कागदपत्राबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, पुढे जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या अजून काही शंका असतील तर कमेंट्स करा आणि या योजनेबद्दलचे पुढेही अजून व्हिडिओ येणार आहेत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. मी अविनाश तिरमले, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.